फक्त सांगा काय बोलायचं, प्रश्न विचारा.
नमस्कार उदयदादा.
नमस्कार.
सज्जनगडावर आलेलो आहोत. मागच्याच वेळेला मला समर्थ रामदास स्वामींची इथं आल्यानंतर मला खरंच नेहमीच समर्थ रामदास स्वामींची इथं आल्यानंतर छान वाटतं, परंतु गेल्या वेळेला तुम्ही भेटला आणि समर्थ रामदासच भेटला याचा मी अनुभव घेतला. तर मला आपल्या बाबतीत विचारायचं आहे की मी अनेक माणसांना भेटतो, तर तुम्हाला ह्या समर्थ रामदास स्वामींची इथं ही जी प्रेरणा झालेली आहे, तुम्ही योगी आहात आणि प्रवचनकार आहात, तरी स्वतःबद्दल काहीतरी थोडं सांगा, कारण स्वतःबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही, <laughs> नेहमीच रामाबाबतीत बोलता, तर स्वतःबाबतीत काही सांगा.
तसं स्वतःबद्दल काही विशेष सांगण्यासारखं नाही आहे. फार तर मी एवढं सांगू शकतो, मी डॉक्टर श्रीकृष्ण देशमुखांचा शिष्य आहे आणि श्री समर्थांचा दास आहे, असं म्हणायला काही हरकत नाही. कारण शेवटी एक वारकरी संप्रदायामध्ये सेवाभाव हा एक मुख्य असतो. आणि इथे जे तुम्ही म्हणला योगी वगैरे, तर मी रामकृष्ण हरी म्हणतो याच्याबद्दल. शांत चित्ताने आपला मूळ मुद्दा काय आहे, सतत अभ्यास करणं आहे. आणि अभ्यासाने काय आहे, चिंतने चिंतने तद्रुपता. माझा जो म्हणजे म्हणूया व्यावहारिक परिचयाचा विचार जेव्हा येतो त्यावेळी मी पुण्यात राहतो. Central Water and Power Research Station Khadakwasla या ठिकाणी 35 वर्ष सेवा केली आणि तिथून निवृत्त झालो. आणि त्या निवृत्तीमध्ये मला 95 साली माझ्या श्रीगुरूंचा लाभ झाला आणि त्यांनी सांगितलेल्या ज्या वाक्य आहेत त्याप्रमाणे मी एक जीवन जगण्याचा प्रयत्न करीत असलेला एक साधक आहे.
मला धन्य वाटलं की स्वतःबद्दल तुम्ही आत्ताच बोलला. मी इतका वेळ तुम्हाला भेटलो, इतका वेळ सानिध्यात आहे, पण स्वतःबद्दल तुम्ही कोणाशीही कधी बोललेला नाही, पण थोडीफार माहिती तुम्ही दिली. आता तुम्ही ज्या वेळेला प्रवचन देता तर त्यावेळेला मी विचार करायचो की पूर्वी काहीतरी तयारी केली असेल किंवा त्यापूर्वी तुमची कधीच ती तशी तयारी दिसत नाही. तुम्ही उठल्या बसल्या ठिकाणी प्रवचनकारच वाटता, म्हणजे तुमचं बोलणं, तुमचं प्रवचन देणं हा एक खूप चांगला योग आहे. याबद्दल काय माहिती आहे का, एक गूढ काहीतरी असतं किंवा त्यातलं रहस्य काय आहे?
रामकृष्ण. तसं रहस्य काही नसतं, कारण काय आहे की मी ज्यांच्याकडे शिकलो ते साखरे महाराज, म्हणजे एक ग्रंथ त्यांच्याकडे शिकलो, तर ते म्हणाले की मी आयुष्यात कळायला लागल्यापासून जीव, जगत, ईश्वर आणि ब्रह्म या 4 पॅरामीटरच्या बाहेर मी विचारच नाही केला. त्यानंतर मग मला थोडीशी जाणीव झाली की आपण सुद्धा या जगाचा अतिरिक्त विचार करता कामा नये, आणि तो नाही केला तर तोच प्रभू श्रीराम, आता आपण सज्जनगडावर आहोत, किंवा समर्थ स्वामी रामदास स्वामी, तेच माझ्या मनात सगळे विचार आणून देतात आणि ते व्यक्त होतात. त्यातले करेक्ट विचार जे आहेत ते मात्र समर्थांचे आहेत. त्यात काही चुकीचं प्रतिपादन झालं असेल तर तो माझा दोष आहे, असं आपण समजायला हरकत नाही. ही त्यातली भूमिका आहे.
तुमचा मी मंत्र घेतला किंवा बरेच जण घेतात, त्यामध्ये कोणतीही गोष्ट पटली नाही किंवा आपल्याला ती भावली नाही तर रामकृष्ण हरी म्हणायचं आणि तो विषय तिथेच सोडायचा. आणि आत्ताच्या कलियुगामध्ये क्षणोक्षणी पावलोपावली आजूबाजूला हेच होतं की हे पाहत नाही, ते बघवत नाही, ते पटत नाही, पण त्या ठिकाणी तो त्याला विरोध न करता रामकृष्ण हरी म्हणायचं आणि आपण आपल्यातच राहायचं.
बस, आपल्या आनंदात रमायचं हे सर्वात बेस्ट आहे. कारण शेवटी प्रत्येकाच्या मर्यादा असतात. मी समाजाला सुधरवू शकत नाही, कारण समाजाला सुधरवणारे संत मंडळी वगैरे असतात. मी एक सामान्य माणूस असतो, मग मी माझ्या सुधारणेचा कार्यक्रम आखू शकतो, एवढा विचार करायला हरकत नाही. तोच रामकृष्ण हरी विचार.
धन्यवाद दादा, तुमच्यासारखी माणसं आम्हाला भेटली आणि तुम्ही तुमचं आयुष्य शतायुष्य होवो, असेच प्रवचन शेवटपर्यंत देत राहा.
रामकृष्ण हरी.
100व्या वर्षीसुद्धा तुम्ही अशी प्रवचन करत राहा. श्रीराम श्रीराम, जय श्रीराम, हरिओम.
हरी.